माझी श्रेष्ठ पराक्रम थोर तुझा ज्यावरी कृपा करसे होय लंका.
नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे कृषीमंत्री ManikraoKokate शनिवारी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना शनिमंडळ येथील प्रसिद्ध शनी मंदिराला भेट देऊन विशेष पूजा अर्चना केली. हे मंदिर देशातील एकमेव साडेसाती मुक्त स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. गेल्या काही दिवसांपासून कोकाटे यांच्यावर सातत्यानं विरोधकांकडून आरोप होत असून त्या आरोपांच्या साडेसातीपासून सुटका मिळावी यासाठी त्यांनी शनिदेवाची विधिवत पूजा केली. मंदिरात अभिषेक करत त्यांनी शनी महाराजांचे आशीर्वाद घेतले आणि विरोधकांवर विजय मिळावा अशी प्रार्थना केली. भाविकांमध्ये अशी श्रद्धा आहे की शनिवारी या ठिकाणी पूजा केल्यास मागे लागलेली इडापिडा दूर होते आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. या श्रद्धेनं प्रेरित होऊन कोकाटेंनीही साडेसाती मुक्ती ठिकाणी पूजा करून राजकीय संकटावर मात करण्याचा निर्धार व्यक्त केला. या संपूर्ण पूजेमुळे जिल्ह्यात राजकीय चर्चा सुरू असून कोकाटेंचा हा आध्यात्मिक प्रवास चर्चेचा विषय ठरतोय.
काय एकंदरीत प्रकार आहे?
नंदुरबारला हे मी जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे नंदुरबारमध्ये एका शेतकरी मेळाव्याला आणि दादांच्या वा- वाढदिवसाच्या सप्ताहाच्या निमित्ताने काही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, अभिजित मोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी काही कार्यक्रम ठेवले. त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मी जाणीवपूर्वक आलेलो आहे. अ, सन्माननीय अ, प्रतिभाताई शिंदे यांचाही चोपड्याला कार्यक्रम होता, तोही कार्यक्रम मला करायचा होता, परंतु त्याही इथं आलेल्या आहेत. पावसाळा असल्यामुळे गाड्या जाऊ शकत नाही आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम करता येणार नाही, अशा प्रकारची त्यांनी पण या ठिकाणी मागणी केली आहे. त्यामुळे इथले कार्यक्रम आटोपून आणि मी मुंबईला जाईल. मुंबईला गेल्यानंतर मी त्याच्यावरती सविस्तर चर्चा
सर,
साहेब, आज
करेल.
पण सध्या जी परिस्थिती जी परिस्थिती चालू आहे, आपल्यावरती आरोप प्रत्यारोप देखील केले जात आहेत.
सिन्नरमध्ये आपल्या
त्या संदर्भात मी नंतर.
साहेब, सिन्नरमध्ये आता.
माझी श्रेष्ठ पराक्रम थोर तुझा ज्यावरी कृपा करसे होय लंका. यः स्मरेत् पुंडरीकाक्ष सबाह्याभ्यन्तरणं शुचि स्वस्तिस्तु या विनाशक्या धर्म कल्याण वृद्धिता विनायकं प्रिया नित्यं तांच स्वस्तिं ब्रुवन्तु न भवन्तु यजमानस्य आशीर्वादपरायणाः. ॐ मह श्रीमन्महागणाधिपतये नमः. लक्ष्मीनारायणाभ्या नमः. उमामहेश्वराभ्या नमः. वाणी हिरण्यगर्भाभ्या नमः. शचीपुरंदराभ्या नमः. इष्टदेवताभ्या नमः. कुलदेवताभ्या नमः. स्थानदेवताभ्या नमः. वास्तुदेवताभ्या नमः. याज्ञवल्क्यायै नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. ॐ मह शन्नो देवीरविष्टया. माझी श्रेष्ठ पराक्रम थोर तुझा ज्यावरी कृपा करसे होय लंका.